ना तर बालाजी कलेक्शन आणि आराध्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आजपासून नवीनच ज्वेलरी अशी आणलेली आहे पहा विकण्यासाठी. संक्रांतीसाठी खास स्पेशल ज्वेलरी आणलेली आहे, वन ग्रॅम ज्वेलरी. पाहू शकता आपण किती सुंदर अशा मस्त अशा डिझाईन आहेत. लॉंग आहे गळ्यातलं, वन ग्रॅममध्ये आहे पहा. एकदम सुंदर अशी डिझाईन आहे त्याची. त्याचे पत्ते पाहू शकता तुम्ही किती सुंदर आणि मस्त वाटतात असे, एकदम भरून आणि पूर्ण असे खड्यांचे आहेत, त्यामुळे खूप सुंदर वाटतात. त्याच्यामध्ये पहा ही एक डिझाईन आहे, एकदम मस्त असे अक्कासाहेब डोरल्यांसारखे डोरले आहेत. ह्याची विणकाम पण तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर केलेली आहे अशी गोल मण्यांची विणकाम आहे आणि सध्या ट्रेंडिंगला चाललेले हे गळ्यातले आहेत पहा. कार्यक्रमात सणा सणाला कार्यक्रमामध्ये लग्न सोहळ्यामध्ये घालण्यासाठी अतिशय उत्तम दिसणारी अशी गळ्यातली आहे. हे शॉर्ट मंगळसूत्र आहे पहा. याच्यामध्ये आणखी व्हरायटीज तुम्हाला पाहता येतील. तर तुम्ही तुम्हाला खरेदी करायची असेल तर मला व्हॉट्सअप क्रमांकावरती कॉल करू शकता किंवा तुम्ही आमच्या बालाजी कलेक्शनला आसपास जवळ असेल तर अवश्य भेट देऊ शकता पहा. वन ग्रॅममध्ये तुम्हाला असे गुंड पण मिळतील कानातले, मस्त असे छानपैकी सुंदर सुंदर असे गुंड, साखळ्या, नंतर असे सुट्टे गळ्यातले वगैरे आपल्याला जसे घरी ओवायचे तसे सुट्टे पण नेऊन आपण वेगवेगळ्या पद्धतीने ओवू शकतो. त्यानंतर हे पाहू शकता आपण, हे एक पॅन्डल आहे नुसता असा आणि त्याच्यामध्येच हे गळ्यातलं आहे पहा, हे कानातलं आहे. एकदम सुंदर अशी डिझाईन आहे याची सुद्धा. लॉंग मध्ये काही काही जणांना असं पूर्ण नुसतं काळ्या मण्यामध्ये पाहिजे असतं, तर हे आपण आपल्या पद्धतीनं कसं ओवायचं तसं याचं ओवू शकतो पहा. त्यानंतर हे असे सुट्टे पॅन्डल सुद्धा. तर हे पाहू शकता आपण किती सुंदर डिझाईन आहे पाहायची. हे अगदी असली असल्यासारखं वाटतंय, प्युअर सोन्याचं असल्यासारखं दिसतंय पहा. तर ही वन ग्रॅममध्ये ज्वेलरी आहे, एकदम नाजूक डिझाईन आणि छोटी छोटी डोरली असल्यामुळं हे शॉर्ट मंगळसूत्रात खूप भारी वाटतं. त्यानंतर असे रेडीमेड पण आहेत पहा.
तर पहा, मस्त असे छोटे छोटे शॉर्ट मंगळसूत्र पण आणलेले आहेत रेडीमेडमध्ये. काही जणांना असे साखळीमध्ये पाहिजे असतात, त्याच्यामुळं हे पूर्ण साखळीमध्ये विणलेलं आहे. तर बघा, मस्त अशा डिझाईन आहेत, सुंदर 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 असे पॅन्डल पण आहेत आपल्याकडं. तर मी तुम्हाला थोडंफार दाखवण्याचा, एक दोन एक दोन टाईप दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर तुम्हाला आणखी याच्यामध्ये व्हरायटी पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या दुकानामध्ये अवश्य या बालाजी कलेक्शनमध्ये, तुम्हाला सगळ्या भरपूर अशा व्हरायटी पाहायला मिळतील. आणि तुम्हाला खरेदी करायची असेल तरी तुम्ही खरेदी करू शकता. मस्त असे छानपैकी कानातले सुद्धा आहेत पहा वन ग्रॅममध्ये असे. आता बास्केट रिंगांची सध्या ट्रेंड चालू आहे जास्त, त्यामुळं मस्त अशा बास्केट रिंगा सुद्धा आणलेल्या आहेत. तर या एक वेळ आपल्या बालाजी कलेक्शनला अवश्य भेट द्या आणि संक्रांतीची काहीतरी चांगली आणि नवीन खरेदी आजपासूनच करूया आपण. आता दिवाळीची झाली, आपण संक्रांतीची तयारी करूया. तर चला, कसा वाटला आमचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.